मोदीखाना परिसरातील गवळी समाज सांस्कृतिक भवन उभारणीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार व खासदार सुनील तटकरे यांच्या विशेष निधीतून मिळालेल्या पन्नास लाखांच्या निधीअंतर्गत स्लॅब टाकणीचा भव्य शुभारंभ उत्साहात पार पडला या प्रकल्पासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव हो। नगरसेवक नागेश गायकवाड यांनी विशेष पुढाकार घेतला शुभारंभ कार्यक्रमाला गवळी समाजाचे पदाधिकारी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते या सांस्कृतिक भवनामुळे समाजातील बांधवांना कमी दरात कार्यक्रम आयोजित करण्याची सुविधा मिळणार असून समाजातील ऐक्य आणि सांस्कृतिक उपक्रमांना नवीन चालना मिळणार आहे समाजाच्या वतीने किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले पन्नास लाखाचा निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल समस्त मोदी युवा डोळी समाजातर्फे शतशहा आभार पुस्तक भूमिपूजनच नाही तर होऊन इथं सुरुवात झालेली आहे आणि भाऊ हे कर्तृत्व आहे की त्यांनी केवळ भूमिपूजनावर थांबत नाहीत तर ते पूर्णच वसून ते थांबत नाहीत ही त्यांची कीर्ती आहे म्हणून त्यांचा त्यांना मोदी कोळी समाजातर्फ शतशहा धन्यवाद डोळी समाजाच्या सांस्कृतिक भवनाच्या रॅपच्या कामाच्या प्रसंगी आज या ठिकाणी समाजाचे प्रमुख वैजनाथ अण्णा गवळी मोहन फुले नाना कलाकट कलाके कलाकटे मारुती देवटे अमर नायकू मयूर एमगोळी मनोज उरचे गणेश रेणाप्पा प्रभाष देवटे निखिल उरचे आणि सर्व गवळी समाजातील बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आज उपस्थित आहे राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी साहेब या दोहांच्या माध्यमातून कोल्हापूर शहरामध्ये गवळी समाज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये रकमेच्या निधीची तरतूद मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड मग दोघांच्याही विशेष प्रयत्नातून कोल्हापूर शहरात या ठिकाणी निधी उपलब्ध झाला आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष रूपात त्याचा शुभारंभ खासदार गडकरी साहेब सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर त्याचा शुभारंभ झाला होता आणि आज लॅबच्या कामाचं भूमिपूजन नारळ वडून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी गौरी समाजासाठी उत्कृष्ट असं चांगल्या पद्धतीचं सांस्कृतिक भवन या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि या सांस्कृतिक भवनाच्या माध्यमातून समाजातील जे गोरगर जो आहेत त्या सर्वांना या भवनाचा उपयोग सामाजिक उपक्रम करण्यासाठी विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यासाठी होणार आहे आणि मी मनस्वी आशिषदाचा आणि चटकर साहेबांचा सोलापूरचा त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून मनस्वी आभार व्यक्त करतो आणि गवळी समाजाने या ठिकाणी मोठ्या जनसमुदायाने या ठिकाणी उपस्थिती दाखवलं त्याबद्दल देखील कोविड समाजाचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद